आवाज कसमादेचा.
ऐकलत का मंडळी? आता आपल्या हक्काच्या दुकानाचं स्वप्न होणार साकार, तेही फक्त सात लाखांपासून. सटाण्यात पहिल्यांदाच येत आहे सर्वात मोठं आणि अत्याधुनिक कमर्शियल कॉम्प्लेक्स, भाग्यलक्ष्मी प्लाझा, चार फाटा, मालेगाव रोड, सटाणा.
बागलाण तालुक्यातील नामपूर शहरातील अनेक रस्त्यांची पावसामुळे दयनीय अवस्था झाली असून बसस्थानक ते चार फाटापर्यंतच्या मार्गावर ठिकठिकाणी खड्डे पडल्याने वाहनचालकांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. शहरातील अनेक रस्त्यांची दुरावस्था झाली आहे. खड्ड्यांमुळे गेल्या महिन्यात दोन निष्पाप नागरिकांचा बळी गेला आहे. बसस्थानक ते चारफाटा या मार्गावर जागोजागी खड्डे पडले आहेत. या खड्ड्यांचा वाहनचालकांना अंदाज येत नाही आणि गाडी स्लिप होते. त्यामुळे या रस्त्यांचे नूतनीकरण तत्काळ करावे अशी मागणी होत आहे. सदर रस्त्यावरील अनेक ठिकाणी डांबरीकरण उखडले आहे. मुरूम टाकून खड्डे बुजविण्याचे तात्पुरते काम नेहमीच केले जाते, मात्र काही दिवसात स्थिती जैसे थे होते. या मार्गावरून सातत्याने होणाऱ्या अवजड वाहनांच्या वाहतुकीमुळे रस्ता मोठ्या प्रमाणावर खराब झाला आहे. या रस्त्यालगत बाजार समिती, पेट्रोल पंप तसेच शैक्षणिक संस्था आहेत. यामुळे सातत्याने वाहनांची वर्दळ असते. विद्यार्थ्यांना आपला जीव मुठीत घेऊन जीवघेणा प्रवास करावा लागतो. मात्र सार्वजनिक बांधकाम विभागाकडून दुर्लक्ष होत असल्याचा आरोप केला जात आहे. सदर रस्त्याचे काम तत्काळ सुरू करावे, अन्यथा पुढील कल्पना न देता खड्ड्यात बसून रास्ता रोको व मुंडन आंदोलन करण्याचा इशारा Akash Salunke, बिपिन सावंत, भिका देवरे, राजाराम जेजुरे यांनी दिला आहे.